राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या बाजारभावामध्ये काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक थोडीशी वाढलेली आहे. ऐंशीपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडीत आहे. पुणे गुलटेकडी ते आज सुपर कलर डबल पत्ती असलेल्या फुल बिग साईज कांद्याच्या काही लॉटला तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जोडबादला एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जवळजवळ स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.